हळदीचा नको लावू डोल्यान झाला.
कोणाची कोणाची चाळे
आलेला आहे जवळ बाई तुझा, आता वरचा छपरा उडणार आहे.
आता तू खागून घे साखर.
घे घे अख्खी भाकरी अख्खी भाकरी घे मग.
केस नाका पडले बघ रे.
भाकर म्हणून तोंडात अवसर काहीच नाही.
भाकर संपली का? चालू झालं.
संपला की झाला. ओके गाईस, तर आज
दादा सांग, केस कुठं जातील?
ही चंपी चंपी
चंपी होणार आहे. चंपी आज ही सगळी जाणार आहे, ही सगळी जाणार आहे आपली, ही सगळी जाणार, ही सगळी जाणार आहे, ही सगळी जाणार आहेत.
ही अख्खी छगली
नाही, केस कुठं चाललं सांग. केस कुठं चाललं?
कुठे झाले केस?
दुबईला, दुबईला.
सध्या खाण्या बिझी आहे ती ना.
दुबईला जाते.
तिकडे टेम्पो मध्ये सामान पॅक केलेलं आहे.
लवकर ये लवकर.
जास्त लांब नाही, सावरी देवा चाललेलं आहे नाही का? कुठे चालले?
बाप्पा करा सांग.
केश दुबईला जाते, दुबईला बाहेर जाते, दुबईला जाते.
कुठे चालले? बिनकामी लोक चालले बरोबर. आम्ही
हो नाही, ते तेवढं भाटा रसले मी नाही.
बिनकामी चाललेले लोक, काही काम नसताना.
हो जा.
बाबा इकडे बसले, आई आहे इकडे.
यो नाही, यो शाळेत चालले, यो नाही शाळेत चालले म्हणून.
ओके गाईज, तर आता रेडी झालेली आहे आमची नवडी बाय.
इकडे बघ ना पटकन.
चला आज उरणार आहे.
हे थांब, आम्ही करू का कसं?
हा कसा हा
तिथे करू, तिथे करू. इंस्टाग्रामला टाका. ते हे नंतर या कर.
तर हाय फॅमिली, मी कुणाल दळवी, आपल्या आजच्या व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. तुम्ही आता बघला असेल हे जे केस करायला आले आम्ही, आता चाललो सावडी देवावर. आता पोचू एकच मिनिटात सावडी देवावर. मस्त तिकडे जाऊन दाखवता कसा काय विषय. आज चप्पी हा तिला तर मला माहीत पण नाही. चला तिकडे गेलं आता भेटा सावडी देवावर. मस्त आपली नेहमीप्रमाणेची जागा आम्ही घेतलेली आहे मस्त पैकी. आता इकडे बाबांनी आता पाणी तापीत लावले गरम मस्त. इकडे इंडियन झाडू. आता मस्त पहिले जाव तिकडे, तिला पाया पडून आणू पहिले. जा करून घेऊ कोंबडे बिंबडे पहिले. नाही रे चल रे मग येऊ नाही. या बघू शकता तुम्ही, सगळा पेरम पेर झालेला आहे. पहिले आवरा भारी होता बाई, सगळा निसता धुलम धुल. या बा गाडीचा हल ना बघा, धुल्लम धुल्लम. हे बा Dalvi Brothers vlog, subscribe my channel. चला
इथं नाही बाय.
बाय पण एक नंबर.
वा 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 वा.
एक काल बी नरवत ना निघला का
ये ते कापून मी येतो. इधर आओ, इधर.
त्यांना पाणी बिणी आणले का त्यांच्या?
पाणी बी नाही पडले.
ओके काय तर बघू एकचा निश्चित पाडेल आमचे भांजे आलेले. ए माव कुठे गेली ती बघ काय.
माव काय लागली? देव बाप्पा, देव बाप्पा.
ते अगरबत्ती काढून ठेव सध्या.
हॅलो.
नाही ना, ब्लॉक आहे ना आमचा.
अरे बसले बघा टायर मध्ये.
सोड.
तो उडाला.
तरी तिकडे नाही.
ओके गाईस, तर इथे पण एक देवी आहे, आपल्याला माहित नव्हतं. आम्ही तर पहिल्यांदा गावदेवी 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 आहे त्या
गावदेवी. हो
नाही, देवी येते.
देवी आहे ना.
देवी आहे.
चला.
इथेच कुठेतरी आत्यांचा शेत आहे.
वरतीला वहिनी.
लेवल झाला.
हा.
ओके गाईस, तर फायनली आमच्या सगळी मंडळी आलेली इकडं. नाना आपण आलेले ना, तर मस्त. तो कुठे गेला तनु? तो बा किंग किंग आला किंग. ए काय आहे बा की पण
ए भाऊ इकडे. मामाला येऊन
आता दिवा ईदला तर ईदला आता काही त्याला
इथलं तर काय करशील त्याला?
नाही गे, चल.
आले देवाची त्या मनाची ते कोणाची चाळे ना.
हळदीचा नको लावू, डोल्यान झाला.
आलेला आहे जवळ बाई तुझा आता वरचा छपरा उडणार आहे.
आता तू खागून घे साखर.
घे घे
ते गया अभी.
टाइम होत आहे.
चल दे चल
हे आम्ही तो करू का?
वर झाला तर
दे ये एक फोटो मामा.
कर ना मग तू करत असेल तर.
हे एक रे.
केस बी चालू
सांभाळ ना तर धावायला लागेल दोघा तिघाच ना, नंतर तिला पाठीव मारायला लागेल.
गजरा कर. तोंडात लावून
ब्लॉग नाही ना.
मावा कुठे पळाली?
बाई पाकीच येत का?
नाही सर.
दिंगली तिकली दिंगली तिकली दिंगली तिकली दिंगली दिंगली तिकली दिंगली तिकली दिंगली तिकली दिंगली
बरी काही राहिली शांत.
दिंगली तिकली दिंगली तिकली दिंगली तिकली दिंगली
ए बापचा.
दिंगा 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 दिंगा
रुमाल रुमाल खाली
दिंगली तिकली दिंगली दिंगली दिंगली
भाकरी बरोबर रुमाल.
दिंगली तिकली दिंगली तिकली
अख्खी भाकरी अख्खी भाकरी व गेम भाकर म्हणून तोंडात अवसर काहीच नाही.
केस नाकावर पडले बघ रे. भाकर संपली का?
संपला की झाला लरू चालू.
आम्ही दिंगली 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 ऑइला गाणं पाणी
दुसरी आणून ठेव.
खेलवाला भाऊस पण आले ना रे, दोन भाऊस एक बहिणीस बारका भाऊस ती एक आली. इथं काय होत चालले.
काय
सगळा बघू शकता, सगळे केस झालं ना आता बाईला राहायला लागली. ए चप्पी झाली चप्पी. ए चप्पे
बॅक फोटो दाखव दिला
कुठे?
तुझा तुझा म्हणजे मोबाईल मध्ये.
हम्म
भाकर संपली. भाकर संपली ना भाकरीचं तुकडी.
जे ना जे ना आता तिला बॅग दाखव. ही चप्पी झाली ए ए. ओके गाईस, तर मस्त आता केस कापून झालेले आहे ना, केस कापून झालेले लढत होती. मग आता इथं शंभो नारायण ओम नम शिवाय नमः. गाईस तर आता शंभो नारायण चालू झालेला आहे. मस्त थंड थंड पाणी से नहाना चाहिए. ओके गाईस, ती चाललेली आहे मस्त. आयती गाडी भेटलेली आहे. जा जा जा. ओके गाईस, तर इकडे कोंबड्या तोराचं काम चालू झालेलं आहे. कोंबड्या तोरीच घेतल्या आणि तिकडे काय भात ठेवली काय? भात ठेवली तिकडे. इकडे बसल्या ना भाऊ. इकडे कांदा कापी घेतले नानी जाई मस्त. हा
चार घरच्या
ओके गाईस, तर तिरापणी आता चालवलेली आहे.
चला.
हा घ्या. ए चकोटी रंगवलेली आहे, रंग रंगोटी केलेली आहे मस्त.
मानते ला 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 ला
माव काय केला काय केला?
ला ला ला
हिला नको घेऊ, हिला नको घेऊ.
हा काय पिता?
हिने एक बालडी आठ पिल्ले आठ बालडी आठ बालड्या पिल्ले.
तुझ्या आवराच आहे, तुझ्या आवराच आहे.
तिराबनी का तिराबनी. ओके काय सर, आता कोंबडा बनवून घेतलेला आहे मस्त नानाने. सध्या कांदा कोंबडा तिकडं आहे.
बारीक आहे रे.
ये लांगे महाबली रुद्रांश सिंह का पहुँच लंका बजरंग।
ए नाचा रे.
सीता माता चरण कमल स्पर्श करे, दिव्य ललन पहुँचाए संदेशा। आएंगे श्री राम लखन जल्दी, बात करे फल दे खुश हुई।
ओके काय सर, कोंबडा लगेच झालेला आहे मस्त. आता चला ठेवायला मस्त. चला बसा. ओके गाईस, तर सगळे आता जेवायला बसतात मस्त. इकडं इकडे बसलेले आहे सगळी जेवायला. मामा मा जास्त फेब्रुवारी महिना मारतो बाप्याना बारीक आहेस तू, बारीक पोरांची ही झोपली डायरेक्ट सिस्टम. इकडे नानाचा बसला जेवायला. चला. ओके काय तर सगळे आता आम्ही आम्ही जेवायला बसलेलो आहे मस्त. नाना बसले इकडे, आम्ही बसलेलो आहे मस्त जेवायला. मग कसं आली कोंबडा मामा? ना बरोबर झाले. नाना साईज बनवलेलं. तो तिकडे तनू बसलेले. तनू आता सगळी उठतील. तनू कंपल्सरी. दोन <laughs> दोन.
मामा.
ओ हो हो हो, जेवण झालेलं आहे. सगळ्या महिला मंडळ महिला मंडळ जेवायला बसलेले आहे. जेवा बाय.
ते बा सवारी आलेली आहे सवारी. ते बा.
सवारी आलेले. पहिले बैलगाडी फिरायला मजा यायची, आता टेम्पो मजा यायचं. वा बडे वा.
हे बघ. ए परली तर तेवढे वर्ष भाव. हा
हे जर इबा वरती चरले.
बा बाबा उतार आता.
इकरानी बोलवले हिला, बोलवले बोलवले इबा इबा इकरानी बोलवले.
बघ बघ. हा, हा.
दे रा.
हे दे रे चावी दे.
दे ते दे ते बघ.
बघ नाव सांगते.
असं नाव सांगेल बघ कशी. हा
काय झालं?
पप्पाला ना चावी नाही दे, चावी नाही दे.
ए कोण आहे कोण काय दे रे दे दे चावी दे.
दे दे दे
बास दिसला काही गरज आहे यायची तुला?
घे घे चावी दे रे, दे दे बाय.
घे ना ती घेले.
दे.
आवरी शानी आहे ना, आईच बस दिसलं का मग कोण नाही ना. इथं पंधरा वीस मिनिटं झालं काय थांबले, मग जा ना त्यांच्याजवळ चालत चालत टकले.
ओके गाईस, तर चला आता झालेलं आहे सगळा आमचा केस बीस काढून जेवण बी मस्त झाले. आता निघू इथल्या सगळी रेडी, सामान पण पॅक भरले. ए, बोंगे काय तुझा मारू का तुला अगले? चला चला घरी जा तुम्ही.
चला आमच्या घरी आता.
चला
चला
गाडी पण जाम तापला, गाडी चालू करू. चंबकाचा चमकतो बघ चंबा. ओके गाईस, तर आता फायनली डोक्यावर उंड होतायचा कार्यक्रम चालू झालेला आहे. पहिले आरती करतील. ए माव बाजू माव बाजू बाजू नको. अरे मी करता तू कुठं करते? अरे नको ओर येईल ती. काय काय लक्ष बघ पहिले तिथं. ती बघ ती बघ ते बघ ते बघ दोन्ही इकडून चालू खात बघायची डोकरी. बाबा बाबा ई! पहिले जमा करायचं ना गे ना पहिले खाले बघ. ही पोरं आल्या न दोन या ना ते बघ. पाली माग बाप सुमरी रे, सुमरी, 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 सुमरी. जे शेरू शेरू इकडे बघ. भेटलं उंड. बाबा बाबा हिने चार उचलले आणि बाबा निक्षित नाही पण तिने सगळ्यांना चला. ए झाला डन. टाकली कसली चमकते.
ओके गाईज, तर चला आता ब्लॉगला आपण इथेच एंड करत आहे. बघू शकता इकडे आईस्क्रीम पार्टी झालेली आहे. दापोरकर आले ना आईस्क्रीम खायला आमच्या इकडे सावादा. नाही देवा काय आहे, काय आहे देवा. चला ती बा तिकडे ती माव पण खात आहे, निश्चित पडेल. चला तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, काय वाटला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनल तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओ. Bye guys.